मस्त आता अंडा करी शिजत आले. जरा वेळात आपण मस्त आता जेवून जेव्हा आता मित्रांनो आपण इकडे कांदा टाकलेले, कांदा बघू शकता मस्त मित्रांनो, आपली आता अंडा करी मस्त शिजत आले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका जबरदस्त आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो फायनली आज आपण एक जबरदस्त लोकेशनवर आलेलो आहोत. पाठीमागं पाहू शकता आपल्या आघाडीचा कडे जबरदस्त लोकेशन आहे मित्रांनो. पाठीमागं आपल्या वाघोबाचं मंदिर पण तुम्हाला दिसतंय, इतकं जबरदस्त लोकेशन आहे आणि व्हिडिओ मस्त एकदम जबरदस्त होणार आहे. आणि मित्रांनो आज आपण अंडा करीचा प्लॅन बनवला, त्याच्यामुळे अंडा करी आता आपण इकडं बनवलेली आहे. तुम्हाला मी दाखवतो, पाहू शकता इथं आता आपली अंडी उकळायला ठेवलेली आहे. थोड्या थोड्या वेळाने आपण मस्तपैकी अंडी उकडल्यावर करी बनवणार आहोत त्याचे मित्रांनो. आणि जमलं तर आज आपण पण नाईट कॅम्पिंगवर इथंच करणार आहोत. मस्त आता भाजून घेतो इकडं. धना पावडर आणि लाल तिखट आणि हा अंडा करी मसाला आणलाय मित्रांनो खास आपण. चवीनुसार जरासं मीठ आणि ही अंडी.
ताटावरून वर कॅम्पिंग करण्यासाठी जबरदस्त लोकेशन आहे. पण जर कॅम्पिंगला आले मित्रांनो तर आपल्याबरोबर गाईड घेऊन या, कारण वर बिबट्याची पण भीती आहे खूप. बघू शकता मस्त मित्रांनो, आपली आता अंडा करी मस्त शिजत आले. मित्रांनो आपण जेवायला बसणार आहोत. अंडा करी आता शिजत आले मस्त, पाहू शकता. मस्तपैकी मित्रांनो आता आपला भात इकडे शिजलेला आहे आणि इकडे मस्त आता आपली अंडा करी पण शिजली आहे, पाहू शकता. आता आपण जरा वेळात मस्तपैकी या आघाडीच्या कड्याच्या वरती आपण मस्त आता जेवायला बसणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आज आपण ताट आणायचं विसरलो, ताट आणायची होती पण घाई गडबडीत आज आपण आलो व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळं विसरलोय. त्याच्यामुळं मित्रांनो हे असे धामणाची पानं बस याचा दुरुंग बनवला जेवणासाठी. आता एक बनलेलं आहे इकडे मित्रांनो आता दुरुंग, आणि हा एक आता मित्र मित्रांनो आपला हा दुरुंग आता बनवायचं काम चालू आहे. ह्याच्यामध्ये आज आपण जेवणार आहे मित्रांनो. आणि अशा धामणाच्या दुरुंगामध्ये जेवणाची मजा वेगळीच असते मित्रांनो. आपण एकदा परत तुम्ही पण ट्राय करू शकता दुरुंगामध्ये जेवणाची, कारण मजा वेगळीच असते जंगलामध्ये जेवायला. या दुरुंगाच्या पाण्यात आज आपण जेवणार आहे मित्रांनो. मस्तपैकी आता आपला भात आहे आणि अंडा कढी आज आपण बनवले, पाहू शकता. आज जबरदस्त लोकेशन पाठीमाग आघाडीचा कडा आहे माग, आणि मस्त अशी अंडा करी मस्त जेवायला बसलोय मित्रांनो.
असेच आपले कॅम्पिंग आणि कुकिंगचे जंगलामधले रानामधले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चा-, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. असंच आपले दोन तीन दिवसामध्ये बॅक टू बॅक दोन तीन दिवस आपले व्हिडिओ आता येत राहणार आहेत, त्याच्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत मित्रांनो आणि आता आपला आता बराच उशीर झाला आहे, आता आपण घरी निघणार आहोत. आणि असेच आपला शेवटपर्यंत व्हिडिओ वॉच करा, त्याच्यामुळे धन्यवाद. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. हट! नाही द्या. हट! नाही.